Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजलेले बघा दुपारचे पाच, संध्याकाळचे दुपारचे. आणि आज आम्हाला जायचे दगडूशेठला. माझ्या मुलीच्या, छोट्या मुलीचा फोन आला होता, मम्मी येते का तू दगडूशेठ गणपतीला? म्हणलं चालेल. आज आहे शनिवार बघा, तिला आहे सुट्टी छोट्या मुलीला. तर म्हणली चल आपण दोघी पण जाऊन येऊ, तुलाही कंटाळा आला असेल. आणि आत्ता हे आलेत कामावरनं, तर मी चहा बनवून ठेवलेला आहे. यांना फोन केला होता मिस्टरांना, ते म्हणले येतो पंधरा मिनटात, तो बनवून ठेवला आहे इकडे बघा. आणि आता हे फ्रेश होतील आणि मग चहा देईन त्यांना थोडा, मी घेईन अर्धा कप, ते अर्धा कप. जास्त चहा लागत नाही दुपारच्या वेळेस, अर्धा कप चहा घेऊ. मी यांना मगाशीच फोनवर सांगितलं होतं जायचं आहे, म्हणजे जा जाऊन ये, तिला पण तेवढं फ्रेश वाटेल मुलीला, आणि गणपतीचं पण दर्शन होऊन जाईल. बस तर गर्दी पण असणार आहे, राहणार आहे दगडूशेठला. आणि माझा नातू विरांश आणि मुलगी ते ती जोडी गेलेली आहे आत्ता बागेत बघा. कारण का विरांशला पण कंटाळा येतो, रोज काही तिला वेळ नसतो, जॉब असल्यामुळे मुलाला वेळ देणं होत नाही. तर आज ती म्हणली आज त्याला घेऊन जाते, कुठल्या कमीना बागेत मी घेऊन जाईन. मी सारस बागेत जा म्हटलं तर मग लांब पडेल म्हणून पु ल देशपांडेच्या बागेत गेलेले आहेत छोटूला घेऊन. आम्ही बघा रिक्षाने जाणार आहोत, ऑटोनं जाणार आहोत, ओला. कारण का गाडी असून सुद्धा म्हणलं तिचा हात पण दुखतो, पाठ पण दुखती छोट्या मुलीची, म्हणून आम्ही जाणार आहोत ॲटोनी. चहा देते ह्यांना पण, मी पण घेते. येईल आता प्राजक्ता एखाद्या वेळेस.
चला आम्ही आता निघाले. माझी मुलगी येते, टू व्हीलर घेऊन इथे लावेल खाली आणि मग आम्ही दोघी जाऊ. ओला ॲटोनी, ॲटो. चला जाऊ का हो? हां जाऊन येतो.
डोक्याला नाही मारायचं का?
ह्याच्यात रिक्षातून जायचं. चला स्कार्फ घे म्हणतात, स्कार्फ कशाला लागणार आहे मला आता. रिक्षातच जायचंय. चला आली मी लिफ्टवरती. फर्स्टला गेली, फर्स्टला. हे बघा स्कार्फ घेण्यासाठी मी पुन्हा वरती आले. माझी मुलगी गाडी घेऊन आलेली आहे, टू व्हीलर. ते चला स्कार्फ घ्यायचंय. ती गाडीवर चल म्हणली आहे स्कार्फ, मग काय तिला आधी म्हणली तर नको म्हणली होती, बघते ट्राय करते म्हणे. मला म्हणली बघते ट्राय करते. चला आता तिचा हात दुखतोय म्हणून आम्ही चाललो होतो रिक्षाने खरं. चला चला पुन्हा चालली आपण लिफ्टनी खाली. घेतला स्कार्फ. मला म्हणली तुला स्कार्फ लागणार नाही की? म्हणलं रिक्षातनं जायचं होतं, कशाला लागतं ॲटोतनं. तर म्हणजे नाही आता, म्हणलं नको चल तसंच चल म्हणलं होतं. म्हणलं जाऊ दे नको, ऊन आहे चांगलंच ऊन लागतंय. चल ते उभी आहे बघा ती समोर. पाजी पप्पा हाक मारले, गेली ती का तिकडं? तिकडं होते पप्पा. चला आता आम्ही निघालो बघा, गाडीवरच निघालोय. जाणार होतं ओलानी, पण म्हणलं चला आता. तिने गाडी गाडी आणली आणि म्हणली चल मम्मी आपण गाडीवर जाऊया, कारण का खूप म्हणजे एक वर्षांनी जवळजवळ आम्ही दोघी निघालो बाहेर. एक वर्ष झाले आम्ही दोघी कुठे गेलेलो नाही तसं, म्हणजे एकटे. आणि ही तर गाडीवर एवढं कॉन्फिडन्स आता कसं, तिचा हात पण दुखतो, पाठ दुखती ना, त्याच्यामुळे ती गाडी नको म्हणत होती. आता बघू आता संध्याकाळी तिला तेच म्हणलं मलम लाव, मूव लाव, काहीतरी लाव संध्याकाळी.
सावकाश चालवायचं, काय होत नाही. हात दुखेल असं नाही चालवत हा का. झोप कुठली, झोप नाही लागत. चल पप्पा पावणे पाचला आले जवळजवळ.
पप्पा कधी आले? हो.
हम्म.
मग यायचं ना घरी आणि मग झोपलं नव्हतं.
हा नाही ग, एक तर तू दम, तुम्ही दोघं दमून आले आणि तिसरीकडे कुठे जायचं होतं म्हणले तुम्ही?
अगं याला जिमला गेला नाहीये, मला जाऊ दे उगीच. उद्या तसंही म्हटलं बाणेरला उद्या जाऊ शकतो.
जायचंय का बाणाईला?
हा म्हणलं उद्या जाऊया, आज जाणार होतो पण सगळं आज किती थकू म्हटलं, उद्या जाऊया.
हा हा हा
म्हटलं मग जाऊन आता म्हटलं तसंही तुला घेऊन कुठे गेले नाहीये, तुलाही कंटाळा येतो.
हो. चला आम्ही आता निघालोय. प्राजक्ता पुढे, मी मागे. चल ये पाजळ्या. आजकाल सगळ्या लोकांना शनिवार रविवार सुट्टी. हा तू म्हणली ना शनिवार आहे गर्दी नसणार आहे, पण गर्दी किती आहे, किती गर्दी आहे. चल बघा गर्दी किती आहे. जोगेश्वरी डेंजर गाड्या मारतात ना.
त्याला म्हटलं काय होतं.
चला आम्ही आता रिटर्न चाललो, देवदर्शन घेऊन गणपती दर्शन घेऊन निघालोय. आणि बघा गर्दी किती प्रचंड आहे.
हे पहा, घरी जाता जाता आम्ही इथे लिंबू पाणी पिण्यासाठी थांबले, लिंबू सरबत पिण्यासाठी थांबलेले आहेत. नेहमी हे पण आम्ही दोघं असले की घेत असतो, मिस्टर आणि मी नेहमी आम्ही घेत असतो इथे थांबून. प्राजक्ता पण म्हटली मग आपण घेऊया इथे, मम्मी चांगलं मिळते. हे पहा, आत्ता आम्ही दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेऊन घरी आलेलो आहेत. पावणे आठ झाले बघा, तरी पण आम्ही जर हो साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान आम्ही निघालो घरातनं, तर यायला पावणे आठ झाले. आता मला करायचे स्वयंपाक बघा. आणि येता येता कलिंगड आणि खरबूज, टरबूज, ह्याला काय म्हणतात, खरबूजच का टरबूज काय तर म्हणतात. आता ह्याला टरबूज, हे ह्याला कलिंगडला काही काही जण टरबूज म्हणतात, पण म्हणतो. चला तर हे बघा, कट्ट्यावरचं काही काही पसरा आहे तो आवरायचा आहे. आता पहिला फ्रेश होते, हात धुते, हात हातपाय कपडे चेंज करायचेत, कपडे चेंज करते, हातपाय धुते आणि लागते आता स्वयंपाकाला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.